नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाद्वारे कृषी विभाग, महाराष्ट्र शासन तथा इतर संलग्नित संस्थांचे संयुक्त सहभागातून तीन दिवसीय खरीप शिवार फेरीचे आयोजन दिनांक वीस, एकवीस व बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अकोला येथील प्रक्षेत्रावर करण्यात आले आहे. या निमित्ताने विद्यापीठाचे संपूर्ण संशोधन प्रक्षेत्र तीनही दिवस प्रत्यक्ष अवलोकनासाठी खुले राहणार असून पीकनिहाय, तंत्रज्ञाननिहाय संशोधक शास्त्रज्ञांकडून माहिती तर मिळणारच आहे, सोबतच शेतकरी शास्त्रज्ञ सुसंवादाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. यंदाच्या शिवार फेरीत आपणाला तेलबिया पिके, नगदी पिके, डाळवर्गीय पिके, तृणधान्य पिके, फळपिके, भाजीपाला पिके, शोभिवंत फुलपिके, सेंद्रिय शेतीचे विविध पैलू, कृषी प्रक्रिया उद्योगातील विविध संधी.